आज नांदेड येथील सिडको येथील प्रभाग क्रमांक एकोणीसमधील लातूर फाटाते आज दवन शिशी रस्त्याचे भूमिपूजन नांदेड दक्षिणचे आमदार आनंद पाटील गोंडारकर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे उपायुक्त गिरीश कदम जिल्हा प्रमुख विनय पाटील गिरडे महानगर प्रमुख तुलजेश यादव यासह परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते हा रस्ता झाल्यामुळे आज दवन रोड परिसर आज या ठिकाणी रस्त्याचं भूमिपूजन आता आपण केलेलं आहे या कार्यक्रमाला उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विनय पाटील गिरडे शिवसेनेचे या भागाचे शहर प्रमुख सुहास पाटील खराणे शिवसेनेचे प्रमुख तुलदेश यादव सर्व महानगरपालिकेचे कर्मचारी कदमसाहेब आ... सुमित पाटील साहेब सर्व टीम या ठिकाणी उपस्थित होती आता आपण बघितलं असेल पण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे हा जो रस्ता आहे बऱ्याच दिवसापासनं हा रस्ता या ठिकाणी पेंटिंग पडला होता लोकांसाठी जाण्या येण्यासाठी खूप मोठ्या मोठ प्रमाणामध्ये त्रास होत होता हा रस्ता या ठिकाणावरून आजधवनसुद्धा या ठिकाणी जातो आणि तिकून डायरेक्टली मोंड्यामध्ये येणारा हा रस्ता आहे आणि अतिशय चांगला रस्ता या ठिकाणी आपल्याला करायचं आहे आता आपण त्याचं उद्घाटन केलेलं आहे काही दिवसामध्ये एक चांगला दर्जेदार रस्ता या ठिकाणी होणार आहे यासाठी आपण उद्घाटन केलेलं आहे आणि काही दिवसामध्ये आपण त्याचं लोकार्पण सोहळा सुद्धा करू आणि चांगला रस्ता लोकांसाठी या ठिकाणी उपलब्ध करू